तर बघूया आज आपल्याकडे काय बनतंय.
आमच्याकड बनतंय मटण बनतंय.
वाव.
आणि मुलीला सूप थोडंसं काढून ठेवणार. त्याच्यानंतर मी मसाला टाकून भाजी बनवणार.
हो सो भाजी कशी?
हे आता त्यात कांदा खोबरं त्याच्यामध्ये
तर आमची मटण आमच्याकडचं मटण जे आहे ते तुम्हाला बघायचं असेल तर बघू शकतात.
हो हे औरंगाबादचं मटण आहे.
औरंगाबादचं मटण आहे हे. <laughs> औरंगाबाद मधले लोक खूप मटण खातात.
त्याच्यामुळे आम्ही थोडंसं कांदा खोबरं आता वाटणार. पहिले अद्रक लसूण कोथिंबीर याचं सूप सूप त्याचं काढून ठेवणार मग कांदा खोबऱ्याची भाजी बनणार.
ठीक आहे. हे इकडे शिजतंय आणि इकडे का?
आम्ही मोबाईल असं नजव नको तू. अरे स्फोट होतोय.
हो.
मग किती लोक मेलेत माहिती का? तू किती जवळ जा- पकडून घेते ना ते बॅटरी. मी पण जाईन तू पण जाईन. आपण दोघी जाऊया मटण मटणच्या जागेवर राहणार सगळं.
आपलंच मटण.
आपलंच मटण होईल.
खरंच अं, फुटतो मोबाईल गॅस.
हो गॅसच्या बाजूला मोबाईल बॅटरी पकडते गॅस.
काय पकडता बॅटरी?
आणि आपण दोघी पण जाऊ व्हिडिओ पण जाऊ व्हिडिओच्या जागेवर राहणार. पब्लिक बनणार बघा किती चरबी यांना. सूप दाखवायला गेले यांचाच किमा झाला.
गॉड हेल्प मी. मटनची तयारी बघूया कुठपर्यंत आलेली आहे. सगळ्यात आधी टाकलेला आहे आपण. काय टाकलेलं आहे मम्मी सांगेल.
सगळ्यात आधी काढून घेतलंय मटण. आता मी खाली तेल टाकलंय. त्याच्यामध्ये मी थोडासा पुदिना टाकलाय. आणि थोडंसं सूप टाकून जरा मसाला शिजून घेते.
ए, त्याचं तोंड तुटलंय आणि खाली पडलंय.
हा ते तसंच आहे केक.
बाई असं कसं?
तसाच आहे केक. ठीक आहे.
आणि हे <coughs> सूप काढून ठेवलंय मुलांना. आता ही आमची भाजी बनते. तिखट.
तिखटवाली.
तिखट झणझणीत रस्सा. आम्ही मोबाईल तिकडे घे ना. कशी काय करते ना? काय?
मोबाईल तिकडे घे. छान बनते.
आता हा बघा आमचा रसा. आता मटण झाल्याच्या नंतर आमची तरी बघा. मटणावर खूप तरी येणार आहे. त्यानंतर नंतर परत व्हिडिओ बनवा. आता जरा स्टॉप करा.
ठीक आहे. ओके.
तरी.
हेच आम्हाला घ्यायचंय.
ओके हे घ्यायचं. हे कांदा खोबरं. हे कांदा खोबरं आहे आता. याला जरा फ्राय करून घ्यायचं. मग नंतर हे सूप त्यात मटण टाकून द्यायचं.
ओके सो थोड्याच वेळात तयार होईल.
शिजून शिजून. थोड्याच वेळात तयार होईल.
तुम्हाला कसं वाटतंय? मजा येते बनवता?
आम्हाला आज खूप बरं वाटतंय कारण की रोज आम्ही आजारी आजारी सगळा आजार गेलेला आहे. कंबर दुखी पण गेली. मुली पाच मुली आलेल्या आहे.
तुला पाच मुली आहेत तुम्हाला?
आम्हाला दोन मुली तीन नाती आहे तर मिळून पाच झाले.
अच्छा.
या ये ये.
अरे काय टाकताय तुम्ही?
आम्ही मटन मसाला टाकतोय.
ओ मटन मसाला एव्हरेस्ट मटन मसाला टाकलेला आहे इथे.
हो. एव्हरेस्ट मटन मसाला टाकतोय. त्याने जरा टेस्ट येते जरा. एव्हरेस्टचं नाव झा- झालं पाहिजे ना.
हा ही ऍडव्हर्टाईज करते.
ऍड ऍड एव्हरेस्टची जरा आपल्या मसाल्यामध्ये एव्हरेस्टचा मसाला मिक्स करा.
ओके. बघूया आपला मटन कुठपर्यंत आलेला आहे.
आमचं इथपर्यंत आलंय. आता हे रेडी झालेलं आहे मटन. बघा.
वाव व्हेरी नाईस
जर पाहिजे असेल तर पार्सल घेऊन जावे. जे पण व्हिडिओ बघत असेल त्यांनी माझी टेस्ट बघा आणि ऑर्डर द्या.
ऑर्डर द्या.
मटणाची.
मटन आहे एवढं आणि तुम्हाला पाहिजे तर आम्ही तुम्हाला देणार पार्सल.
हा जरा एक Veer Sambhajinagar L B S Marg C N G पंपच्या आतमध्ये घुसा.
मुलुंड वेस्टला या. L वाव खूप सुंदर आहे. टेस्ट आम्ही तुम्हाला दाखवणार आहे करून.
टेस्ट जरा करू आम्ही नंतर. थांबा जरा.
हम्म.
अजून आम्ही त्यात मीठ बीठ टाकायचं बाकी आहे थोडं. जरा जरा एक उकळी आल्याच्या नंतर जरा ते व्यवस्थित होणार.
ओके चला भेटूया जेवताना.
बाय.
माझ्या व्हिडिओला लाईक करा.
माझ्या व्हिडिओला लाईक करा शेअर करा. आणि पुढचं येत नाही आम्हाला.
चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला नाही येणार.
काय करा? बोल तर ट्राय तर कर.
चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा ओके. तो फायनली तयार झालाय. तर्रीवालं मटण. आपण खाऊया. लाईट नको ना. तर आता जेवण रेडी आणि वर
मग तुम्ही मजाच नाही करत नुसत्या मोबाईल मध्ये असता.
तेच तर ही नित्या कारण तीच तर मजा आहे आम्हाला तेच
काय झालं?
पण मग घरी पण मोबाईल मध्ये असता.
तर
बॅड मॅनर्स.
मला कर ना गाईज आजचा दिवस खूप छान आहे. इकडे काउंटर वगैरे काय काय
ठीक आहे. हम्म चला बाय बाय thank you
हा अशी मजा करायची. असं मोबाईल.
तुला सोडलं तर तू मागे पडशील सोडून टाक मला मी काळी होते काळी राक्षस आहे. राक्षस आहे मी. काळी माता आहे मी. राक्षस आहे मी. काळी माता आहे मी. राक्षस आहे.
ए ए! ते असं असतं.
तर तुम्ही सांगा. आता आम्ही काय करायचं? बोल काहीतरी.
अरे नाही मला नाही जमणार बोलायला.
या तिघी एकत्र आल्या.
नाही नाही मला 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 सुचत नाही मी काय बोलू ते. ए मुली काय करतात मला स्वतःला काय बोलू? माझ्याकडे प्रश्नच नाही.
शब्दच नाहीये.
शब्द नाही माझ्याकडे.
या अशा एकत्र आल्या ना मम्मीच्या घरी की अशा वागतात.
तुम्ही बघून बघून समजून तुम्ही बघा आणि समजून घ्या. मला तर काही सुचत नाही. मी खाली मी खाली जेवण बनवलंय खा आणि मस्ती करा.
बघा आता.
याच्यामध्ये
मटन मधून मटन अंगात.
मटण का मटण आलेले अंगात.
जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र
जय महाराष्ट्र माझ्या महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
कसं केलं मस्त ना?
फोन फोनचा शालनी आलाय तो.